विमा म्हणजे विश्वास आणि विश्वासाचं नाव म्हणजे जाधव बंधू VimaSevaKendra.
गेल्या तब्बल 20 वर्षांपासून विमा क्षेत्रात अखंड सेवा देत हजारो कुटुंबांचं भविष्य सुरक्षित करणारी एक विश्वसनीय संस्था. तुमच्या लाडक्या लेकीच्या विवाहासाठी LICची सुकन्या समृद्धी योजना. कमीत कमी गुंतवणूक आणि जास्तीत जास्त लाभ.
मुला मुलींच्या उच्च शिक्षणासाठी चाइल्ड करिअर योजना. तुमच्या मुलांचं उज्ज्वल भविष्य आजच सुरक्षित करा.
रिटायरमेंट नंतरची चिंता नको, कारण जीवन उमंग योजना देईल आजीवन पेन्शन आणि आत्मविश्वासाने जगण्याचं समाधान.
एका छताखाली संपूर्ण विमा समाधान. LIC policy, LIC अधिकृत हप्ते भरणा केंद्र, health insurance, motor insurance, term plan आणि बरेच काही.
विश्वास, अनुभव आणि पारदर्शक सेवा यासाठी निवडा जाधव बंधू VimaSevaKendra. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा.